नमस्कार मित्रांनो, आज जरा मच्छी फ्राय चालली आहे.
तर अंधार किती झालाय?
आता अंधार बराच झाला या. आणि चुली होय समजा आता हे लाकडे बिकडे मी घालतोय जरा.
लय तापले बी माग सर.
हा हा टाक जा मग. मासा पण भारी आणलाय.
तर या माशाचं नाव काय आहे माहिती?
कुपा आहे कुपा.
कुपाई. तो मासा लय आवडतो मला.
लय ना?
लय आवडतो.
म्हणजे पेर आहे का तुझा?
हा, ह्यो मासा जे आहे ते मला इतकं म्हणजे आवडीच आहे नुसता. आज म्हणलं थोडा बायला मासा घेऊन ये.
बघू शकता आता इकडं वाटण पण रेडी आहे आपलं.
आणि इकडं मासा कसा ताजा भेटतो. तर समुद्र जवळ आला ना इकडून, बरं का?
समुद्रातला ना? हा,
समुद्र जवळ आला, मुंबई जवळ आली, त्याच्यामुळं इकरीला मासा इकडं ताजा ताजा खायला भेटतो.
सर्व जवळ आहे आपल्याला. हा बरोबर आहे.
वाटण बिटण वाटले म्हातारीने, चांगला रंगबाज बनवायचा बरं का, रंगबाज बनवायचा. काय आता समजी शर्ट बिर्ट काढला, फेटा काढला, जरा ह्या टायमाला जरा बरं वाटते.
आता हे हळद बिळद, हळदीमध्ये अजून काय आहे?
हळद मीठ सगळंच टाकले. आता हे परतून घेते.
बारकं मीठ लावलंय, दूर लागतोय बरं का, दूर ना त्रास होतो या, पण त्रास काढल्याशिवाय सुद्धा नाही ना घास खायला भेटत. समजत जर आहे तर म्हणल्या कुठून आणायचं. आणि जुनी लोकांचं असं आहे की त्यांनी काय कधी विचार केला नाही.
बेलीच नाहीत ना?
5-10 मिनिटं लेट जरी भेटलं ना तरी चालेल, पण करून अगदी व्यवस्थित खाणार.
बरोबर आहे.
आताचा माणूस म्हणजे की हेच पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे, याला लाईट बसली तर नसली तर त्याला जमणार नाही, पाणी थंड पाहिजे.
आता टाइम झाला तर माणूस आयता आणून खाते.
आणि काय काय नाही टाइम होता मग आयतं पण खाते ते आणून.
ते कुठं आणतात?
ते आता मिळतंय की आयतं सारं,
आदत नको घ्यायला.
सर्व रेडी हा?
त्याचे नाव पण आपल्याला येणार.
नाही नाही, आपल्याला अभ्यास कुठला नाही हा?
आपण खाल्लंच नाही तर अभ्यास काय येईल, आणि ते खाऊन जिरायचं पण नाही.
हा बरोबर आहे. तर आज मग कशातर्फे बेत केला येऊ?
आज रविवार आहे, आज महत्वाचा वार आहे जरा.
महत्वाचा वार आहे.
आणि मच्छी कशी आहे ताजी भेटती ना.
हा
आज म्हटलं म्हातारीला म्हणलं मच्छी घेऊन ये आपल्याला,
बरोबर आहे.
मग त्यांनी मच्छी आणली. आता जाळ लागलाय चांगला, आता बनवली ना.
तिथं तरी काय साधी गर्दी वाढून चांगली जाऊन.
आणि ते काय झालं, ताज्या माशीला रविवार ना, रविवार शुक्रवार लय बुधवार अशी एकादशी चतुर्थी आली ना, मग ते लोक बघेना पण नको, जे खाणार आहे ते खात्यात बिचारी, मग तो पाळणार आहे तो बघित पण नाही.
हा. नको म्हणतात.
असे आहेत ना लोक.
तर जो पण आपला स्वयंपाक बनतो ते ह्याच्यावरतीच बनतो ना.
ही काय या फाटीवर, ही काय
महत्वाची गोष्ट म्हणजे आपली ही आहे.
हा ही फाटी, याला सरपण म्हणतात फाटी. आणि ह्या गावऱ्या, ह्या बघा ह्या वाळलेल्या गावऱ्या,
सर्व.
हा हे सर्व आमची फाटी बिटी ह्या सगळं जमा केला रे बाबा, काय करतो का
कोकणातली लोक असलेला हातात बी धरणार नाही, नुसतं असलं फुडून लाकूड जाळणार. आपण असल्या काड्या लाकूड
तर ह्यो आमच्या वाड्यावरला निसर्गरम्य वातावरण बघू शकता. आता ह्या अंधारामध्ये कोण येईल का तरी इकडे जायला नाना भेट द्याला
आता ह्या काळू काही बेताला तर काय होतं?
म्हणत्याला खाली उतराय नको रस्त्यावरून.
नाही नाही येणारच नाही.
आणि आपण या काळुक्यात राहतो या.
शिकवण तशी आहे ना आज्या पाजाची, बरं का, शिकवण तशी आहे, वळण तसं दिला रे,
बघा जाळ आणि दूर संगत चालू आहे, सर्वच चालू आहे.
सगळंच चालू आहे. मग काय मला म्हणे जरा शर्ट काढावं लागतो या
ह्यो म्हणजे गरमीचाच मुलूक आहे ना,
गरमीचा मुलूक म्हणजे काय, तरी आता थंडी आहे, आज आभाळ भरपूर निघले या, चाललं ह्यातच जीवन समाधानी, बरं का.
थंडी. आपलं जे सर्व सुख आहे ह्याच्यात मध्ये या.
हा ह्यातच ह्यात सुख म्हणून चालायचं.
दररोज कालवणात मसाला वापरतो ना, तेच मसाला आहे, त्याच्यावर हे कालवण चविष्ट लागतं.
म्हणजे झणझणीत जे लागतं ते ह्याच्यावरतीच लागतं ना.
ह्याच्यावरती दुसरा मसाला काय नाही, फक्त यात दुसरं वाटण केलंय, खोबरा कांदा लसूण हे वेगळंच केलंय. आणि मसाला आपला गरम नाही काय नाही, पुड्या बिड्यातला काय नाही.
का मी एकदा मिरच्या घेतल्या ना की एकदम मसाला बनवला ना की 6 महिना मसाला तोच खातो काय.
हा हा. हा. ह्योच.
हा जसा जसा संपत जाईल ना तो मसाला तसा तसा पावर देत जाणार.
हा, बरोबर आहे.
कारण मिरच्या घेऊन दळून त्याचं तापून समजा घरी आणून काढले सारं देठ बीट काढून व्यवस्थित,
म्हणजे त्याला देठ काढायचं, वाळवायचं,
हा बस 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 भाजायच्या.
तेव्हा आता हे वाटण हे आख वाटून घेतलंय, रोजची रोज असं वाटण.
म्हणजे प्रत्येक जे कालवण करतो त्यातमध्ये हेच वाटण आपण वापरलं जातं.
हा हे ह्याला मिसकर नाही काय नाही काय नाही काय
हा आज बेस्ट, आज मासं बनवायचं म्हणून बेस्ट वाटण केलं.
आणि जे वाटलेलं आहे ते ह्याच्यावरती वाटलेलं आहे.
पाठी आव.
पाट्यावरती
म्हणजे जे पण तुम्हाला लावतोय ते पण आज रात्रीचा आहे व्हिडिओ.
एवढ्या अंधारात वाटले.
तर नाना मग आपला मेंढरा याला किती टाइम झाला साधारणतः
6:30 वाजले की
तिथून? म्हणजे हे वाघरी बिगरी देसतोवर टाइमच झाला ना,
टाइम झाला आता काय 7 वाजून गेले म्हणायचे.
त्यामुळं जरा लेटच झालं,
लेट झालं म्हणजे बकऱ्याला पण खायला जरा थोडं कमी पडलं या.
त्यामुळं जरा लेटच होतो या.
हा पण भाजी एकदम रबरबीत होणार.
बघा आता पाणी ओतलं. तर आता उकळ्या तर आल्या तरीच आता त्याला. तर नाना आलाय थोड्या नाही का आता?
आता आले थोडे.
तर तर किती मिनिटं लागतील तर आता?
आता काय 1-2 मिनिटं लय झाली. पोलीस काय इकडं मारतो या.
पोलीस शिकारीचा पोलीस येतो आपला.
आता ते काय काय सांगाय, त्याचा पण आता विचार चाललाय मासं खायचा.
त्याचा आज बेत आहे का नाही काय?
त्याला काय बा वयस म्हणजे तो काय आहे? त्याचा पण बेत मोठा आहे आज.
हलणार नाही आज.
तो आज इथनं म्हणजे टपूनच येतो, सावधच आहे.
दांडका घेऊनच उभा आहे आज पोलीस.
कुठं आहे पोलीस?
ते तिकडे गेलाय पोलीस, तो पलीकडे.
यो पोलीस बघा.
हे बघा पोलीस.
ते म्हणजे पुन्हा बिराडाचे रक्षण करूनच आहे तो.
तो आज नाही बेत.
आज बे आज त्याचं राज्य आलंय.
आज बेत नाही. बसला पोलीस.
बसला.
पण इतका जोडीदार आहे ना, लय इमानदारी.
लय प्रामाणिकता त्याच्यात लय.
लय प्रामाणिक आणि लय काय बोलणार नाही, काय नाही भुकणार नाही. माणसा आपला माणूस आहे, त्याला काय म्हणणार नाही.
पण तो पण आज सावध आहे पण.
सावध, आज सावध मग त्याला म्हणते मच्छी आली आज.
मच्छी आली.
हा, हुशार लय पोलीस.
पण भात झालाय, माशाचं कालवण बनवलंय, आता भाकरी चालली तयार.
जरा भाकरी कडक बनवा जरा. कशी बाजरी भाकरी जरा कडक लागती या.
हे हलकी फुलकी जमत नाही का?
तुझ्याकडेला पण बसवा ना, काय होतंय?
या अशी मळू मळू घ्यावा लागते तेव्हा ती भाकर चांगली होती, मोडत नाही तोडत नाही.
दूर लागतो या. चांगली मळायची, तिला ताकद लावून भाकर करायची. आताच्या कार्ट्या पोरट्या पुरी कशाच्या भाकरी करायच्या, त्याला शिकवायच्या अशा.
नीट नाही मळलं की भाकर तव्यात जात नाही, मोडून पडते.
हा, पुरी सुरीला पण शिकवणं महत्वाचं आहे.
तर नाना, तुमची पहिली आई भाकरी कशी बनवायची?
ही का अशी?
पहिल्या जुन्या बाया हातावर बनवायच्या.
म्हातारी भाकर ना तवा भरून भाकर राहायची, पण अशी ती भाकर मोडतच नव्हती पण.
मग तिला चव
कस काय बरं?
काय असेल बाबा हाताचा, म्हणजे अशी ना अशी म्हातारी आमची बनवायची.
तर तू समक्ष बघितलेलं आहे का कधी?
तर मग याचा माझी जाय.
तिला लय चव राहायची.
हा? मी तुझं दूध पिऊन आता म्हातारा झालो की बाबा, आता काय सांगू तुला. पण ती जर भाकर खाली, ती भाकर अशी फुगायची.
टम.
टम फुगायची भाकर अशी, म्हणजे जुने गेली माणसं भाऊ.
म्हणजे पहिला असं थापीतच नव्हती ना?
नाही नाही, थापीत नव्हती, थापीत नव्हती. पण आता हे चाललंय या, या आता ना चाललंय या.
ह्याला पण शेवटी महत्व आहे.
हा, पण ते आता इथं पुढं ना तुझी बायको सुद्धा इथं नाही राहायची आता.
नाही ना.
नाही रे म्हणे, आता इथं कुठं राहत.
ह्याला काहीतरी केलं पाहिजे.
अरे बाबा, बदल करायची, इथं राहून काय करतो?
अरे गॅस जर संपला तर इथनं पुढच्या पिढीला आयतं आणून खावं लागेल.
बरोबर आहे.
इथं
पण आपल्याला काय गॅसची आशा नाही, कशाची आशा नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही.
इथं आपल्याला गॅस नसलं तरी चालेल.
आता तुझी चुत्ती म्हणते का बाबा इथं गॅस नाही, काय नाही, दूर खाती तरी भाकर करते या.
हाय ना.
सध्या मला ये ना बाबा, तुला काय सांगू आता ते. माया पेटवती चुल काय? माया पेटवती चुल. हा, माया म्हणजे ना चुल पेटवती आणि भाकर काय? आ, तुझ्या तर ते ना आहे का? हा बघा बघ कशी पळते ते. ती मागं राहिलेली आवाज दिला का?
हा.
ती पळून आली, गावतात ना निघली.
हे कशात नाही ना शिरत्यात.
आणि गावात नाही याच्यात शिरते ते असं जर वाजवलं.
तर तुमचं या कशाडातनं रानावरांना फिरून किती पिढ्या गेल्या?
तिसरी पिढी चालली की.
अजून पण चाललीच.
आणि अजूनच चाललेली ते तिसरी पिढी बाबा चालली.
चौथी.
चौथी आता सुधरल.
सुधरल.
हा, आता सुधरल, चौथी सुधरल.
कारण आता जगच सुधारलंय म्हणल्या.
हा, तर तुम्ही पण सुधारणार.
हा, आता हे मागलं ध्यान ठेवायचं चाललंय.
आमच्या काळात आम्ही सुधराय पाहतो.
तुम्ही सुधराय बुवा.
हा, आमच्या वडिलांनी आम्हाला नाही ना सुधारलं, बकरीवाळा शिकवलं. नमस्कार मित्रांनो, हो रानातला रानमेवा कसा आहे बघा.
तर याला काय म्हणलं जातं नाना?
हा, याला बोरं म्हणले जाते काय?
काय म्हणलं जातं? पण हे अजून कच्ची येत.
कच्ची येतं, पण शहरातल्या माणसाला अशी बोरं नाही नाही नाही.
बघायला मिळणार नाही. हा,
कशी येत बोरं बघा, कारण बकऱ्या मग फिरतो पण सर्व गोष्टी बघायला भेटतात.
सर्व बघायला मिळतं ना.
याला म्हणतात रानातला रानमेवा.
तर हे बघाय कुठं मिळते झाडं म्हणजे?
आता ही झाडी म्हणजे रानातच आहे.
पण ह्या कोकणात लय नाही ना बघाय.
कोकणात ही बोरी झाडं कमी, आपला लोणावळा सोडला ना
हा हा,
की भरपूर बोरी. पण ह्या बोरीला जोडून काय होतं, राय बोरं तयार होतात.
रायबर मोठी बोर.
हा, ती मोठी बोर आता विकायला आहेत ना, त्याची तोडायची कट करायची आणि त्याची साल जोडून हिला लावायची.
अयो, शेम टू शेम.
हिला फळ तसलं येणार, हा मोठं फळ येणार. पण ह्याला काय रोग नाही, राया नाही, काय नाही,
सर्व निसर्गरम्य वातावरणात.
ह्याला पाणी नाही, काय नाही.
तर अशी म्हणजे पटांगणातच आहे.
का आता पेटावर पार का जाळलं पार, आता उन्हाळा पडला,
जाळलं तेव्हा मग ते काय झालं, हिला पण थोडीशी हाय लागली.
आई लागली.
तेव्हा तिचा पाला जळून गेला आणि एक हिरवं हिरवं फांट दोन तीनच राहिले ते म्हणजे. पण आता ना नाही पिकणार कधी?
आता हिला लय दिवस झाला, 15 दिवस. 15 हा लाल भडक, खायला गोडवी लागणार, गुळचाट लागणार, क्वालिटी पास लागणार.
लाल भडकच ना मग, लाल भडकच क्वालिटी. मग हे असं रान काट आहे ना.
काटा भरपूर आहे पण हिला. मासा कसा खातो आपण, माशासारखा काटा आहे तिला.
हा, मासा
हा, पण बोर खायला एकदम गोड लागणार, गोड रानातलं.
रानमेवा
हा, रानमेवा.
बोरी.
तिथं वंजारवाडी गाव आहे, गावा शेजारी वड आहे. पण पहिली लहान मुलं ना त्यांना जोक घरी खेळून देत नाही, त्यामुळे हे जोकं खेळायची बरं का. आता मी पण तुम्हाला खेळून दाखवतो का.
हाय, मला पण मजा वाटली. अरे लय भारी वाटते तुका खेळायला. असंच पाहिजे ना.
पूर्वी तुम्ही खेळायचं जो का?
कारण आता घाबरतो रे मी.
काय इकडं पडलं बिडलं काय?
हा, पडलं बिडलं.
पहिलं पडत नव्हता ना तुम्ही?
पहिलं आता लहानपणाच्या वयात शरीर कसं, आता शरीर कसं, लय फरक.
फरक आहे ना.
आता मी इथपर्यंत तिथपर्यंत गेलो ना, पण बरंच घाबरलो.
हा, घाबरलं.
आणि वयामानाने काय
तर वडे वडाला या पारंब्या आहेत, म्हणजे मुळ्याच असेल ना?
काय बारीक आहे का रे? हा, मुळ्याच नाही ते काय.
मुळ्या म्हणजे अशा बहुत उगावलेल्या आहेत आणि आपली मेंढर चरते इथं.
हा, बरं वाटलं बरोबर.
हा,
बरं वाटलं, अंग जरा मोकळं झालं माझं. तुला खेळायचे का?
नाही, मला ब्या वाटते.
हा.
ब्या वाटते.
हाय, तुला बी वाटते, मला मला किती काय बरं.
हा आणि मग ते काय सोपं आहे का तेव्हा?
नाही ना, पडला तर जाणार, हात मोडणार, पाय मोडणार.
त्यामुळे आपलं सावध हा.
सावध ही घाला. हाय गो.
लय मजा वाटते ना?
लय मजा, पण घाबरतोय रे.
भीती वाटते.
भीती वाटते. ते पण कसं पळतंय बघ. जातो काय आणतोय ना.
असा आवाज दिला की शेळ्या येतात आणि तेच आणाय करता चालू आहे गावतातनं ह्यातनं, कारण आपला धनगर समाज हा गावतातनंच भटकंती करत असतो. आणि आता वन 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 फिरावं लागतं. बघू शकता ताई, आवाज दिला की सनट पळाल्या, पण या लय लांब शिरल्या होत्या. अ मळे आली का ना? शेळ्या अशा चुकत्यात. बघू शकता ताई, या निम्मे आल्यात आणि निम्मे काय माघारी आल्या नाहीत. आता हे माग ध्यान ठेवावं लागेल. या असे भाताची वावर असतात कोकणात. आणि पडा जाण्याकरता काहीतरी आता शोध लावा लागेल. या बघू शकता हे आता तार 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 बघा कसली ब्लेडची तार आहे. इकडे एक आल्या, दोन आल्या.
मी गेलतो टाकीवाला बोलवलं जोडदार गावला, त्याला जायचो मांडावण्याला. ते म्हणलं आयला मला नेता का? म्हणलं चला म्हणलं, तुम्हाला नाही न्यायचं न्यायचं कोणाला. आणि त्यांना वाटतं जीवनात काय आपण आहे तर दुनिया आहे आणि प्रेम करणं हे महत्वाचं आहे. आता जरा कुल्फी खातोय, आता चालू आहे बाकरे. हा
मग काय
जातो बघा मग ह्यानी पण जाताना कळा लागल्या.
लय गार ना?
गार
हो ना, ताना जरा बरं आहे ना.
आहे बघा तुमच्यासारख्या पोरांना लय भारी.